नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मलिकवाड परिसरात घराघरात गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने झाले आहे. गावातील रस्त्यावर गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांचा गजर होत असून सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. गावातील कुटुंबाने आपल्या परंपरेनुसार गणेशमूर्ती आणून पूजा अर्चा सुरू केली आहे. काही ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गणपतीचे स्वागत करण्यात आले, तर अनेकांनी साधेपणाने पर्यावरणपूरक गणपतीची प्रतिष्ठापना केली. घराघरात विविध रंगी सजावट, फुलांची आरास, विद्युत रोषणाई यामुळे परिसर सजून निघाला आहे. लहान मुलांनीही सजावटीत विशेष सहभाग घेतला असून अनेकांनी पर्यावरणपूरक साहित्य वापरून आकर्षक सजावट केली आहे. येत्या दहा दिवसात गावात धार्मिक कार्यक्रम, भजन, पूजा अर्चा तसेच सांस्कृतिक उपक्रमांची रेलचेल होणार आहे. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.